नमस्कार, मी वर्षा सावंत. स्वागत आहे आपले लोकशाही भारत न्यूज मध्ये. आजच्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला पाहूयात आजच्या ताज्या बातम्या. लोकशाही भारत न्यूजचा दणका. वडघर पुलावरील अनधिकृत गाळा जमीनदोस्त, सरपंच मंगेश शेलारांची तत्पर कारवाई. गाडी नदीवरील वडघर पुलावर थेट पुलाच्या संरचनेला धोका पोहोचेल अशा पद्धतीने उभारण्यात आलेला अनधिकृत गाळा अखेर जमीनदोस्त करण्यात आला आहे. लोकशाही भारत न्यूजने या गंभीर प्रकाराची बातमी प्रसिद्ध केली आणि याची त्वरित दखल घेत करंजाडे ग्रामपंचायत सरपंच मंगेश शेलार यांनी कारवाईचा धडाका लावला. लोखंडी सळ्यांचा वापर करून उभारण्यात आलेला हा अनधिकृत गाळा जुना पूल वाहतुकीसाठी बंद असल्यामुळे आधीच प्रचंड वाहतूक असलेल्या नवीन पुलासाठी मोठा धोका बनला होता. वाहतूक कोंडीत भर घालणाऱ्या बांधकामामुळे पुलाच्या सुरक्षेलाच आव्हान निर्माण झाले होते. लोकशाही भारत न्यूजने या बातमीद्वारे या धोक्याकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. या बातमीची गंभीर दखल घेत सरपंच मंगेश शेलार यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि ॲक्शन मोडमध्ये येत सदर अनधिकृत बांधकाम त्वरित बंद करण्याचे आदेश दिले. बांधलेले लोखंडी रॉड तातडीने काढून टाकण्यात आले. तथापि यातील काही अनधिकृत भाग अद्याप तसाच ठेवण्यात आला असून भविष्यात त्यावर पुन्हा गाळा उभारला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. या तत्पर कारवाईबद्दल नागरिकांनी लोकशाही भारत न्यूज आणि सरपंच मंगेश शेलार यांचे आभार मानले आहेत. आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.